पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असून बुधवारी चार हुतात्मा पुतळा चौकात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, मध्यवर्ती महामंडळ उत्सवाध्यक्ष सिद्धबाबा निशाणदार, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, युवा उद्योजक सुमित पाटील, नागेश खरात, अनिकेत पिसे, जयवंत सलगर, महेश गाडेकर, नागेश सरगम, अक्षय अंजीखाने, सचिन शिंदे, सुजित खुर्द, मनीषा माने, अक्षय वाकसे आदींची उपस्थिती होती. यावेळी हलगी आणि फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. प्रारंभी चार हुतात्मा चौकातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.